सकाळी सकाळी मस्त अंगणामध्ये बसून थंडीचा गरमागरम चहा घेतला. खरंच गावाकडची फिलिंग ही खूप वेगळी असते. चहा पाणी झालं की लगेच सासूबाई लागल्या भाजीपाला निवडायला. उन्हाला बसून निवांतपणे मजा येते. लगेच गरमागरम आहोंनी नाश्ता आणला होता करण्यासाठी वडे आणि समोसे. ते झालं की लगेच मी स्वयंपाकाला लागली होती. इथं पाहू शकता, मस्त मेथीमधलं गरमागरम बेसन केलं होतं आणि तेही शेतामध्ये जेवणाचं होतं.
हाय, हॅलो, राधे राधे. Varsha kaleच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला तर माहितीच आहे, कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल तुम्ही की आम्ही गावी आलेलो होतो. काल मस्त चितान आणि ठिकाण पाहायला गेलो होतो. फेरफटका झाला की तर आजचा दौरा आहे आमचा शेतामध्ये जायचा. आज शेतामध्ये जाऊन मस्त शेंगा वगैरे हरभऱ्याची भाजी खुडू म्हटलं आणि डबा पार्टी शेतामध्ये करू. तर जाण्यासाठी पाहू शकता, मस्त एक सकाळी सकाळी नाश्ता केला. नाश्ता केला की पाहू शकता छानपैकी गरमागरम बेसन केलेलं आहे, तर मेथीतलं बेसन. आणि इथंही करत आहे मी मसाले भात. कामं वगैरे झाले तर एवढे कामं पेंडिंगमध्ये पडलेले ते हळूहळू करू. आणि तिकडं सूर्य सासूबाईचं आमच्या अंगणामध्ये झाडं लावणं.
थोडं मग जाय.
चप्पल काढायला लागते मला पहिले. हाय, हॅलो, आता आलेली आहे मी शेतामध्ये. तर पाहू शकता मस्तपैकी शेतामध्ये आता यात घेतली आहे पालकची भाजी, सांबार. आता ह्या सोडता चवळीच्या शेंगा आणि थोडीशी भेंडी. पाहू शकता निसर्गाचं वातावरण खरंच किती छान असते ना. हा भाजीपाला आपल्याला दिसतो ताजा ताजा एकदम हे केलेला, पण यासाठी शेतकऱ्याला किती कष्ट करावं त्यांनाच माहिती असतं. सकाळी 5-6 वाजता येऊन तोडावं लागतं, चिखला पाण्याचं नेऊन मार्केटमध्ये विकावं लागतं आणि तेही त्याला भाव मात्र काहीच नसतो. आता हे दोन कार्टून मागून येत आहेत. बाजूला आहे हळद. कोणतं ते याची चवळीची भाजी, ते चवळीची भाजी करत नाही का, ती आहे ती लावली, घ्यायची का ते?
दाबू का?
जाऊ दे. पाय शेंगा.
बंद करू का?
हो.
घेतो ना थोडासा. आंबट चुका आहे ना हा. तर ते पालकमध्ये कळायलाच नाही आंबट चुका कोणता आहे आणि पालक कोणता आहे ते. समजते ना. मग पालक, मेथी, आंबट चुका.
थोडासा.
मध्येच टाका.
बसते का?
बसते.
घे पहिले बसव, मग पाहू काय करायचं. नाटके कमी कर.
तसे पकडल्या जाते.
हं, चल.
चला, भरली पिशवी आपली आता. 8 दिवस भाजीपाल्याचं टेन्शन नाही. एक दिवस पालकची भाजी, एक दिवस पालकचे पराठे, एक दिवस चवळीच्या शेंगाची, एका दिवस आंबट चुका. आता आम्ही चाललेलो आहे आमच्या शेतामध्ये जे डबा पार्टी करायसाठी. आमची बच्चा पार्टी आणि आई आणि ताई सगळे समोर गेलेले आहेत. आता आम्ही करू इथं एन्जॉय थोडासा, डबा वगैरे खाऊ. पाहू शकता मस्त बाजूला हळदीचं शेत आहे. आता नदीमध्ये लेकरांचं आंघोळी करणं, एन्जॉय करणं सुरू आहे. हे आहे नदी. आता मी चाललेले आमच्या शेतामध्ये. आता पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी असतं या नदीला. तो गेला घरी. हो, पावसाळ्यात भरपूर पाणी असतं. आणि या नदीच्या वर आमचं शेत आहे. पाहू शकता, खूप मस्त वाटत आहे नदीकाठी शेत. उंच उंच, काय माहिती तुरीला शेंगा आल्या किंवा नाही ते. आलो तर आहो आम्ही उत्साहानं. गौरी वाट बघत आहे, माझी मम्मी कुठं आहे, माझी मम्मी कुठं आहे. लेकरांच्या सोबत कोणी असं चालते, पण आई ही सोबत नेहमी असायला पाहिजे. हा याच्यामध्ये गहू लावलेला आहे.
लेकरं काव काव करू राहिले. वेदू, तू काय करत आहे? वेदू, तू काय करत आहे? लयच बोलतो बा, खा जेवण नाही करत. काल बी जेवण नाही केलं तुनं.
घेतात ते जेव्हा.
अच्छे कच्चे कांदा खाते हो बाई, मी पाय कशी आहे बा.
काय करतात मा लवकर जाऊन जाऊ दे. नाही ते असतं दिल टेन्शन.
पाणी दे ना.
किती नाही शेंगा नाही पाहिजे का तुला? हा बाय, हे शेंगा सोडून खा. हं. सोडून खा.
का तिथं काय लागत नाही हात. तू इथं बघ, बघ आता स्प्रिंकल्स. हा कुठे ते पाणी उडते. काय ते लांब लांब जाते ते.
ते कुत्रे पा किती मस्त आंघोळ करत आहे.
येतो म्हणते वा.
वाव, किती छान.
दोनच वेळा पाईप टाक करा ठीक व्हायला लागते. एकदा तिकडे ठेवला की झालं.
पाय जा. आता आम्ही निघालो घरी परत. झालं जेवण. जेवणाचा आनंद घेतला मस्तपैकी शेतामध्ये. ए चला रे चिल्लर पार्टी. वेदा, आरामाने पडशील. वेगळा आनंद, वेगळं हे मस्त आनंद मिळतो. आपल्या मातीशी नाळ जोडलेली असे आहे असं आपल्याला फील होतं. आणि खरंच जेव्हा आपण सगळे कामं वगैरे सोडून गावाकडे येतो, आपल्या जीवाभावाच्या माणसांमध्ये खूप वेगळा आनंद भेटतो. आणि प्रत्येकानं हेही जीवन उपभोगलं पाहिजे, कारण शेतकरी राजा किती कष्ट करून पीक पिकवतो, किती घाम गाळतो याची आपल्यालाही जाणीव होती. छान वाटलं. एवढे जास्त याच्याबद्दल बोलावं वाटते मला, कारण की मी एका शेतकऱ्याची मुलगी आहे, एका शेतकऱ्याची बायको आहे. त्यामुळं ह्या बाबतीमध्ये लोक लवकर सेन्सिटिव्ह होते की शेतकरी लोकाला बऱ्याच लोकांची पाहण्याची ते दृष्टिकोन, गावाकडील लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, बोलण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो. त्यांना असं वाटतं की ह्या लोकं अडाणी असतात, ह्यांना काही समजत नाही, राहणीमानाचा कोणता सेन्स नाही, बोलण्याचा कोणता सेन्स नाही. ह्या बाबतीत ज्याला कोणाला असं वाटतं, असं मला एकच विनंती आहे की तुम्ही कधीतरी गावाकडे या, 2 दिवस यांच्यासारखं काम शेतामध्ये दिवस रात्र काम कष्ट करून पहा आणि मग सांगा आयुष्यामधला खरा स्ट्रगलर, खरा बेस्ट माणूस कोण आहे.
खूप छान वातावरण वाटत आहे, पाहू शकता मस्तपैकी इथं तूर आहे, गहू, हळद. आता आमच्या लेकरांचं काही भलकेच सुरू आहे बा. रस्त्यानं चालते चालत नाही, चालते चालत नाही. आता अर्धी मंडळी समोर आलेली आहे, तर अर्धी मंडळी मागे थांबलेली आहे. त्यांचं फोटोशूट वगैरे होतं.
कोण अक्षय?
खूप छान वाटलं. 2 दिवस कसे गेले गावाकडे माहीत नाही. आता आज आमचा परतीचा प्रवास फायनली आज घरी पुन्हा अकोल्याला परत जाऊ. काल तिकडे गेलो होतो सीताराणीला. आता आज शेतामध्ये डबा पार्टी महिलांची वेगळी इकडे सुरू होती आणि माणसांची वेगळी पार्टी सुरू आहे आज संडे स्पेशल.
माझी मदर हाय तू.
तिचा हात पकडून चाल, घेऊन चाल तिला. कसं वाटतं तुम्हालाही नक्की सांगा गावाकडे आल्यानंतर. खरंच खूप छान वाटतं. मला तर पर्सनली खूप आवडतं गावाकडे जायला वगैरे, आपल्या लोकांसोबत राहायला, गप्पा गोष्टी करायला, गावाकडचं वातावरण, सगळ्या गोष्टी कमी असतात. एकदम लाईफ एकदम स्टँडर्ड वगैरे काही नसतं, पण सुख शांती समाधान खूप असतं गावाकडे. आपुलकीचा जिव्हाळा, कितीही मॉडर्न जग झालं तरीही जी माया, जे प्रेम, जी आपुलकी आपल्या गावाकडे भेटते ते कुठंच नाही, कुठंच नाही. खरं प्रत्येकाचं तरी आपल्या गावाकडे छोटंसं का असं ना एक हक्काचं घर असावं. ए द्या रे पेरू आम्हाला पण. आहेत का? अरे बा, हे पोरं पेरू तोडून खाऊ राहिले चोरून चोरून. हो का? अरे बापरे, द्या ना रे मला. पिकेल द्या तुम्ही. पाहता खेकेल आमची पोरगी मागते जाम. आता हाय ना हाय नाही म्हणून म्हणून त्यांच्याकडून जाम पेरू घेतलाच आम्ही तोडून एक. गावाकडे आपण अशा गोष्टी हक्कानं मागतो. शहरांमध्ये किती कोणाकडे असलं तर आपलं मागायचीही भीती वाटते, कोणी देईल न देईल. आहे का नाही कविताई? कविताई खरं सांग, आता गावाकडे या पोरांची ओळख नव्हती, त्यांना मागितला पेरू द्या, त्यांनी लगेच दिला. पण सिटीमध्ये घरासमोर प्रत्येकात झाडं असतात, आपण कोणा मागू नाही शकत की द्या म्हणून हक्कानं. म्हणजे एक वेगळंच हे असते, बॉन्डिंग असते. अक्षरा वगैरे. चला मग आता आम्ही जातो आमच्या घरी. टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. कविता बाय कर, मल्हार बाय कर.
पाय धुवून तेल लाव.
धुतले, मी धुणार आता.